उपमुख्यमंत्री झालेले शिंदे आजच्या डेटला तरी फायद्यात आहे. भविष्यातलं माहीत नाही, पण आजच्या डेटला ते कसे फायद्यात आणि फडणवीस कसे गोत्यात आलेत यावरतीच आज विश्लेषण करणार आहोत. एकदाचा राज्याचा मुख्यमंत्री ठरला शिंदे की फडणवीस या वादात अखेर फडणवीस यांनी बाजी मारत काल मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हो म्हणजे हो नाही म्हणत एकनाथ शिंदे यांनी अखेर उपमुख्यमंत्री पदाची माळ आपल्या गळ्यात घातली. शिंदे बाहेर राहतात, आत राहतात, सर्व काही इथंच थांबलं आणि राज्यात महायुतीला एखादी सत्ता आली. अनेक आव्हानांचा सामना करायचा आहे. त्यातल्या त्यात आता सरकारचा चेहरा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस हे आहेत आणि त्यामुळे जातीय समीकरणं जर पाहिली तर फडणवीस यांना आता ताकही फुंकून प्यावं लागेल अशी स्थिती आहे. आगामी काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांना या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे आणि एकंदरीत जरांगेंना म्हणजे जरांगेंसोबत जुळून घ्यावं लागणार आहे. थोडक्यात काय तर आधुनिक अभिमन्यू म्हणून सुद्धा आता फडणवीस यांची ओळख तयार होणार आहे. या आव्हानांना ते कसे तोंड देतात हे पाहावं लागेल. पहिला ताण म्हणजे तिजोरीचा ताण त्यांना हलका करण्याचं आव्हान आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये थेट रक्कम दिली जाते. याचंच यश म्हणून विधानसभा निवडणुकीत देखील या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती परिणाम झाला. आता एकवीसशे लाडक्या बहिणींना द्यावं लागणार आहे. आता भविष्यात या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा ताण कमी करण्याचे महत्त्वाचं आव्हान मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पेलावं लागणार आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांना करावा लागणार आहे. दुसरं आव्हान असणारे फडणवीसांसमोर रोजगार निर्मिती. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत करून जास्तीत जास्त रोजगार निर्माण करणं महत्त्वाचं आव्हान मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांच्यासमोर असणार आहे. महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये रोजगाराच्या मुद्द्यावरून विरोधकांनी वारंवार सरकारवरती हल्ला चढवला होता. त्यातच आता देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री असतील, त्यामुळे या संदर्भात त्यांच्यावरती वारंवार आरोप होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. त्यामुळे रोजगार निर्मितीची आकडेवारी कशी सुधारता येईल याबाबत सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना अधिकाधिक फोकस करणं सुद्धा गरजेचं असणार आहे. तिसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती भक्कम करणं. महाराष्ट्रावर गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आसमानी संकट आल्याचं पाहायला मिळालंय. बदललेल्या हवामानामुळे राज्यातील शेतकरी सुद्धा हवालदिल झाला आणि मग त्यातच भाजपच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. मग आता या प्रश्नावरती काम करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. त्यातच पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकरी त्रस्त झालाय. शेतकऱ्यांच्या पिकाच्या हमीभावाचा प्रश्न देखील अद्यापही कायम आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे महत्त्व देखील महत्त्वाचं आव्हान त्यांच्यासमोर आहे.
पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानाची भरपाई करून देणं तसेच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून प्रयत्न करावे लागणार हे नक्की आहे. मुद्दा चौथा, गुजरातीकरणाचा शिक्का पुसणं. महाराष्ट्रातील उद्योग विश्व हे भारतातील सर्वात मोठं उद्योग क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. मात्र गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातून काही उद्योग हे राज्याच्या बाहेर गेल्याचं पाहायला मिळतात आणि विशेषतः गुजरातमध्ये. यावरून विरोधकांकडून देखील महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप वारंवार केला जातोय. मात्र राज्यात काही नवीन मोठे उद्योग देखील मागील अडीच वर्षांमध्ये आले होते. या उद्योगांची संख्या आणखी वाढवून जास्तीत जास्त उद्योग क्षेत्राला महाराष्ट्राकडे आकर्षित करण्याचं मोठं आव्हान हे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना बघावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पण सिरियसली मुद्दा, मराठा आणि ओबीसी आरक्षण. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न फडणवीसांना हाताळावा लागणार आहे. मुख्यमंत्री म्हणून शिंदेंनी तो व्यवस्थित हाताळला, पण आता मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर लगेचच आपण आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अगोदरच जाहीर केलं. मग अशामध्ये देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील आरोप प्रत्यारोप या आधी देखील पाहायला मिळाले होते आणि आता ते आणखी तीव्र होतील असं दिसतंय. आता तर फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाज आरक्षणासाठी अधिक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. या आधी देखील दोन हजार चौदा मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरच मराठा समाजाच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि त्यामुळे आता ही आरक्षणाची मागणी अधिक तीव्र होईल अशी शक्यता सुद्धा मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजाला देखील नाराज करता येणार नाहीये असंही पाहावं लागणार आहे. कारण ओबीसी समाजाच्या मतदानाच्या माध्यमातूनच भाजपला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बहुमत मिळालं असल्याचं बोललं जात आहे, पण ते मराठा समाजाशिवाय सुद्धा शक्य होणार नव्हतं आणि त्यामुळे जाती जातीमधील हा तणाव कमी करण्याचे महत्त्वाचं आव्हान मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या समोर असणार आहे. सगळ्यात शेवटचा पण सहावा मुद्दा, महायुतीमध्ये समन्वय. महायुती सरकारच्या काळात तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी समन्वय ठेवण्याचा प्रयत्न केला असल्याचं दिसून आलं. अडीच वर्ष हे सरकारही चाललं, मात्र आता आगामी काळात पाच वर्षात महायुतीमधील नेत्यांमध्ये समन्वयाची भूमिका कायम ठेवणं हे महत्त्वाचं आव्हान फडणवीस यांच्या समोर असणार आहे. भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले असले तरी देखील महायुतीच्या नेत्यांना एकत्र बांधून ठेवावंच लागणार आहे. एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा आता लपून राहिलेली नाहीये, तर अजित पवार हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जात आहेत. अर्थमंत्री पदाची सूत्र पुन्हा एकदा त्यांच्याच हाती जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. राहिलं गृहमंत्रीपद, ते सुद्धा शिंदेंनी जर मिळवलं तर आणखी अवघड आहे. महायुतीतील नेत्यांमधील समन्वय कायम ठेवण्याचं महत्त्वाचं आव्हान मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर राहणार आहे. तर अशी पाच सहा आव्हानं आहे जी पेलण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची पाच वर्ष निघून जातात. अशामध्ये शिंदे तर आजच्या डेटला फायद्यात ठरलेले दिसतात, पण तेही देवेंद्र फडणवीस आहे. आव्हानांना सामना कसा करायचा हे ते या पाच वर्षात शिकून बसले. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदे फायद्यात की तोट्यात? कमेंट करा. जय महाराष्ट्र.